आज ganesh chaturthi. रात्रीच सगळं डेकोरेशन कंप्लीट करून सकाळी दारापुढं छोटीशी रांगोळी काढली. जास्त स्पेस नसल्यामुळे एवढीशीच रांगोळी काढावी लागते. त्यानंतर आम्ही गेलो गणपती बाप्पांना आणण्यासाठी. श्रीजा आणि श्रीजाची फ्रेंड अन्वी देखील आमच्यासोबत गणपती बाप्पांना आणायला आली होती. तिथे पोचल्यावर गणपती बाप्पांची सर्वप्रथम आम्ही अक्षत आणि गुलाल टाकून पूजा केली. तसेच गणपती बाप्पांचं रुमालाने मुख झाकून घेतलं आणि गणपती बाप्पांची घरी आणण्यासाठी तयारी केली. तसेच टाळ आणि घंटी वाजवत त्यांना घरी घेऊन आलो. घरी आल्यानंतर त्यांची आरती केली. तसेच श्रीजाच्या पप्पांची देखील टिक्का लावून आरती करून घेतली आणि गणपती बाप्पांना नजर काढून म्हणजेच तुकडा ओवाळून टाकला. त्यानंतर गणपती बाप्पांना जिथे विराजमान करायचे तिथे न ठेवता पहिले दुसऱ्या पाटावर ठेवलं आणि जिथे गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे तिथे स्वस्तिक काढून घेतलं. ते तांदळाने काढायचं आहे स्वस्तिक. स्वस्तिक काढल्यावर त्याची हळद कुंकू टाकून पूजा करून घेतली. मी ज्याप्रमाणे लाल कापड टाकला आहे खाली, तसं तुम्ही कोणत्याही शुभ रंगाचं कापड घेऊ शकता. असं नाही की लालच घेतलं पाहिजे, येलो कलरचं पण घेऊ शकता. त्यानंतर मी कलश पूजनाची तयारी करून घेतली आहे. कलश पूजनासाठी मी सर्वात पहिले कलशाला कलावा बांधून घेतला. त्यानंतर मी त्यावर स्वस्तिक काढून घेतलं. दाखवल्याप्रमाणे स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर दोन्ही साईडनी दोन दोन उभ्या रेषा मारून घेतल्या आहे. उभ्या रेषा मारल्यानंतर मागच्या साईडला जिथं जागा उरती तिथं टिक्के लावून घ्यायचे आहे. 5 टिक्के लावून घ्यायचे आहे. असं म्हणतात की कलश कधीच असा रिकामा नाही दिसला पाहिजे, त्यामुळे संपूर्ण कलश झाकता येईल असं पूर्ण टिक्के लावून घ्यायचे. त्यानंतर मी नारळाला देखील तसंच स्वस्तिक आणि 5 टिक्के लावून घेतले आहे. दिव्यामध्ये तेल टाकून सर्व अशी तयारी करून घेतली. त्यानंतर श्रीजाच्या पप्पांनी गणपतीचा अभिषेक करून घेतला. आपल्या सर्वांना माहीतच आहे की कोणतीही पूजा करायच्या अगोदर गणपतीची पूजा करतात. त्यानंतर गणपतीची पूजा म्हणजेच अभिषेक झाल्यानंतर विड्याच्या पानांवर गणपतीला विराजमान करून त्यावर हळकुंड, खारी खोबरं, सुपारी आणि बदाम ठेवून गणेशाची पूजा करून घेतली. त्यानंतर त्यांना दुर्वा आणि फुलं वाहून घेतली. गणेशपूजन झाल्यानंतर आपल्याला कलश पूजनाची तयारी करून घ्यायची आहे. मगाशीच मी अर्धी तयारी करून घेतल्यामुळे आता फक्त थोडीच तयारी करून घ्यायची आहे. कलश पूजनासाठी मी इथे एका डिशमध्ये थोडेसे तांदूळ घेतले आहे, त्याच्यावर थोडंसं हळदी कुंकू टाकले आहे आणि कलशमध्ये पहिलेच पाणी, एक सुपारी, 1 रुपया, हळद, कुंकू आणि थोडेसे दुर्वा आणि अक्षत, तसेच थोडंसं पंचामृत आणि थोडेसे फुलांच्या पाकळ्या. एक फूल टाकू नका, कारण 10 दिवस तसंच राहिल्यामुळे त्याचा खूप खराब वास येतो. 2-3 पाकळ्या टाका. त्यानंतर कलशमध्ये मी 5 विड्याची पाने ठेवली आहे. विड्याची पाने म्हणजेच खायची पाने 5 ठेवायची आहे. त्यानंतर त्यावर नारळ ठेवला आहे. नारळाची देखील पूजा करून घ्यायची आहे. नारळाची शेंडी कधीही वरती पाहिजे आपल्याला. अशी पाने आतमध्ये जातात, त्यामुळे आपल्याला ते नंतर थोडासा नारळ वरती करून पहिले ते सगळे पानं बाहेर काढून घ्यायचे आहेत. पानं बाहेर काढल्यानंतर आपल्याला एकदा पहिलेच सर्व व्यवस्थित करून घ्यायचं. नंतर एकदा कलशाची पूजा झाल्यानंतर आपल्याला कलश हलवता येणार नाही. गणपती उठवेपर्यंत कलश हलवता येत नाही, त्यामुळे पहिलेच सर्व व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. त्यानंतर हळद, कुंकू, अक्षत वाहून कलश पूजन करून घेतले आहे. तसेच फूल वाहून घ्यायचे आहे.
कलशाची स्थापना कधी पण उजव्या बाजूला करायची आहे, म्हणजेच गणपती बाप्पांच्या उजव्या हातावर कलशाची स्थापना करून घ्यायची आहे आणि आपल्या डाव्या हातावर कलशाची स्थापना होईल.
त्यानंतर आपल्याला दिव्याची पूजा करून घ्यायची आहे. त्यासाठी आपल्याला हळद, कुंकू, अक्षत, फूल वाहून घ्यायचे आहे. त्याचप्रमाणे दीप प्रज्वलित करून घ्यायचे आहे. दीप प्रज्वलित झाल्यानंतर अगरबत्ती देखील लावून घ्यायची आहे. दिवा आणि अगरबत्ती लावून घेतल्यानंतर मी दिव्याला हवा लावू नये म्हणून या दिव्यावर एक झाकण आहे आणि हा अखंड दिवा लावायचा आहे. काही काही जण अखंड लावतात, काही जण नाही लावत, त्यामुळे तो तुमचा प्रश्न आहे अखंड लावायचा का नाही लावायचा. आम्ही अखंडच लावतो, तर त्यामुळे मी असं झाकणाचाच दिवा आणला होता. त्यानंतर मी गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. गणपती बाप्पांचं मुख ज्याने झाकलं होतं तो रुमाल काढून गणपती बाप्पांना ची पूजा करून घेतली आणि नंतर गणपती बाप्पांना त्यांच्या स्थानी विराजमान केलं. आम्ही हा झोका तयार केला होता गणपती बाप्पांसाठी.
झुल्यात मूर्ती ठेवायची असल्यामुळे आम्हाला गणपती बाप्पांची बालस्वरूपच मूर्ती हवी होती, त्यामुळे आम्ही गणपती बाप्पांची बालगणेशची मूर्ती आणली. तसेच श्रीजाला देखील गणपती बाप्पांची ही बालगणेशची मूर्ती खूपच आवडली होती.
त्यामुळे आम्ही हीच मूर्ती आणायचं डिसाईड केलं. गणपती बाप्पांची पूजा केली. हळद, कुंकू, अक्षत, गुलाल, बुक्का व्हायला. त्याचप्रमाणे मूषकराज म्हणजेच आपले उंदीर मामा यांची देखील पूजा केली. गणपतीचे वाहन उंदीर होण्यामागे देखील अनेक पौराणिक कथा आहेत. एका कथेनुसार कौच नावाचा एक गंधर्व ऋषींना खूपच त्रास देत होता. त्यामुळे त्या ऋषींनी रागावून त्यांना शाप दिला, उंदीर बनण्याचा शाप दिला. नंतर कौच्याने त्यांची क्षमा मागितली. त्यामुळे ऋषीमुनींनी परत त्यांना सांगितले की भविष्यात तू शिवपुत्र गणपतीचे वाहन होशील असे त्यांना सांगितले. त्यामुळे मूषकराज हे गणपतीचे वाहन झाले. त्यानंतर गणपतींना छान असा हार आणला होता. गणपती बाप्पांना हार घातला. गणपती बाप्पांना हार घातल्यानंतर मी देखील गणपती बाप्पांची पूजा करून घेतली. त्यानंतर गणपती बाप्पांसाठी जे 5 फळं आणले होते ते ठेवून घेतले. आणि त्यानंतर आठवलं की अरे म्हणजे घाई गडबडीत रांगोळीच राहिली होती माझी. तर छोटीशी अशी रांगोळी काढली. छोटीच काढावी लागली कारण सगळेजण आरतीला जमले होते. त्यानंतर तोरणसुद्धा राहिलेलं आंब्याचं, तर ते तोरण पण घाई गडबडीतच करून घेतलं आणि आरतीला सुरुवात केली. आरतीचा व्हिडिओ काढला नाही कारण आरतीसाठी सगळे जमलेले आणि घाई गडबडीत ते काढायचं विसरली. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करून प्रसाद दाखवला. आज मी पेढ्यांचाच मोदकाचा नैवेद्य म्हणून दाखवला, तोच प्रसाद म्हणून आणला होता. तर गणपती बाप्पांची आरती करून प्रार्थना केली आणि गणपती बाप्पांना आमच्या घरी सुख, समृद्धी आणि शांती लाभो अशी प्रार्थना केली आणि नमस्कार करून घेतला. आणि आमच्यामुळं काही चूक झाली असेल तर माफ करा अशी प्रार्थना केली. आणि कॉलनीतल्या गणपतीचे देखील वाजत गाजत आगमन झाले होते, ते बघायला गेलो. ते छान असं गणपती रथात बसून आले होते. त्याचप्रमाणे लहान मुलं डान्स करत होते, ते बघून खूपच छान वाटलं. गणपती बाप्पा मोरया.